नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगोदर आपण 0 ते 9 पर्यंतच्या संख्या लेखनाचा सराव घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना आपण काय केलेलं आहे, रांगोळीच्या मदतीने पाटीवरती लेखन आपण संख्या लेखनाचा सराव घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना त्या संख्या आपण पाटीवरती लिहून दिलेल्या आहेत आणि त्या जशाच्या तशा बघून त्यांनी त्या संख्या लिहिलेल्या आहेत. आता त्यांच्या संख्या लेखनाचा सराव या ठिकाणी झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत की आपल्या पाल्याला जवळ बोलावून विद्यार्थ्यांना सांगणार आहोत की 0 ते 9 पर्यंतच्या संख्या क्रमाने लिही. बघू आता आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या पाल्याला 0 ते 9 पर्यंतच्या संख्या क्रमाने लिहिता येतात किंवा नाही. ह्या संख्या क्रमाने लिहिता येण्यासाठी अगोदर आपल्याला त्यांचा सराव घ्यायचा आहे. सराव हा त्यांचा परफेक्ट झाला की मग विद्यार्थी न बघता न सांगता कोणत्याही ठिकाणी त्या संख्या न बघता आपल्या मनाने त्या संख्या त्या लिहू शकतात. स्वरा, 0 पहिले काय काढायचे तुला?
0.
0. ओके बेटा. 0
0 1 2 3 4 5 6 7 8
तिथे जागा नाही, वरती लिही.
9.
Okay, very good. अशा प्रकारे आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांकडून पाटीवरती किंवा वहीवरती त्या संख्या लेखनाचा सराव करून घेणार आहोत. आता विद्यार्थ्यांनी क्रमाने त्या संख्या लिहिलेल्या आहेत. तसेच आपण काय करणार आहोत, उलट बाजूने त्या संख्या लेखनाचा सराव देखील घेणार आहोत. म्हणजे विद्यार्थ्यांना त्या संख्या दृढ झाल्या आहेत किंवा नाही ते बघणार आहोत. आता स्वरा, तुम्हाला खालून वर म्हणजे सगळ्यात शेवटची संख्या कोणती येणार?
0.
नाही, ती अगोदर झाली. मग सगळ्यात शेवटी कोणती येणार?
सगळ्यात शेवटी 10.
10 नाही, आपल्याला फक्त 9 पर्यंत संख्या शिकायच्या आहेत. मग 9 पासून आपल्याला उलट दिशेला जायचं आहे. मग सर्वात शेवटी कोणती संख्या आहे?
1.
9.
9.
सर्वात शेवटी कोणती संख्या आहे?
9.
9. 9च्या वरती कोणती संख्या येते?
8.
8. शाबास. 8च्या वरती?
7.
7च्या वरती?
6.
शाबास. 6च्या वरती?
5.
5. 5च्या वरती?
4.
4. 4च्या वरती?
3.
3च्या वरती?
2.
2. 2च्या वरती?
1.
1. आणि सगळ्यात वरती?
0.
0. आता तुला त्याच क्रमाने खालील बाजूपासून आपल्याला वरच्या बाजूला जायचं आहे. मग 9, 8, 7 अशा प्रकारच्या संख्या तुला या ठिकाणी लिहायच्या आहेत. लिही बरं बाळा.
9 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
शाबास, अगदी बरोबर बेटा. अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून क्रमाने व उलट दिशेने संख्या लेखनाचा आपण सराव करून घेतला तर विद्यार्थी या स्तरामध्ये नक्कीच निपुण होतील. धन्यवाद.